ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्ञानेश्वरीचे सर्व अध्याय तुम्हाला बघता येतील. ऐसोनी गंभीरपणे स्थिरवलिनी अंतकरणे आथिला तोची जाणे मानू इये. त्याप्रमाणे गंभीर व शांत अंतकरणाने जो प्रसन्न आहे तोच या गीतेचे रहस्य जाणतो. अहो अर्जुनाचीही पांती ते रसनिया योग्य होती, तिन्ही कृपा करुणी संती अवधान द्यावे. अहो अर्जुनाच्या पंक्तीला बसून ऐकण्याची ज्याची योग्यता असेल त्या संतांनी कृपा करून इकडे लक्ष द्यावे. हे सलगी म्या म्हणितले चरणा लागोनी विनविले प्रभू सकल हृदय आपले म्हणून या. ज्ञानदेव येथे म्हणतात, अहो महाराज, आपले अंतकरण गंभीर आहे म्हणून हे या ओवीतील विधान मी लढीवाळपणे केले की वास्तविक आपल्या पायाजवळ विनंती आहे. जैसा स्वभाव मायबापाचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा तरी अधिकाची तयाचा संतोष आथी. लहान मूल जरी बोबड्या शब्दांनी बोलले तरी त्याचा अधिकच संतोष मानायचा हा ज्याप्रमाणे आईबापांचा स्वभावच असतो. तैसा तुम्ही अंगीकारिला सज्जनी आपुला म्हणतिला तरी उणे सहजे उपासला पार्थू काही. त्याप्रमाणे तुमच्याकडून माझा अंगीकार झाला आहे व सज्जनांनी मला आपले म्हणून म्हटले आहे, तेव्हा अर्थातच माझे जे काय उणे असेल ते सहन करून घ्यायचे घ्यालच, त्याबद्दल आपली प्रार्थना कशाला करू. परी अपराधू तो अनेक आहे जे मी गीतार्थू कवळू पाहे ते अवधारा विनवू लाहे म्हणून या. परंतु खरा अपराध तो वेगळाच आहे, तो हा की मी गीतेचा अर्थ आकलन करण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून ऐका अशी मी तुमची विनंती करत आहे. हे अनावर न विचारिता वयाची दिवंसा उपनला चित्ता एरवी भानु तेजी काय खाद्यता शोभा अथी. हे गीतार्थाचे काम न झेपणारे आहे याचा विचार न करता उगाचच हे साहस करण्याचे मनात आणले. वास्तविक पाहिले तर सूर्यप्रकाशात काजव्याची काय शोभा आहे की टिटुंभू चांचुवरी मा मापसुये सागरी मी नेनूत त्यापरी प्रवर्ते येत. किंवा टिटवीने समुद्र आटवण्यासाठी ज्याप्रमाणे आपल्या चोचीने पाणी उपसण्याचा प्रयत्न केला होता त्याप्रमाणे मी अल्पज्ञ हे गीतार्थ सांगण्याच्या कामी प्रवृत्त झालो आहे. ऐका आकाश गिवसावे तरी आणिक त्याहुनी थोर आवे म्हणून अबडू हे अवघे निर्धारिता. हे पहा, आकाशाला कळवायचे झाल्यास आकाशाहून मोठे व्हायचे व्हायलाच पाहिजे आणि म्हणूनच विचार केला असता हे गीतार्थ सांगणे माझ्या योग्यता बाहेरचे आहे.
या गीतार्थाची थोरी स्वयं शंभू विवरी, तेथे भवानी प्रश्नू करी चमत्कारोनी. या गीतार्थाची महती एवढी आहे की स्वतः शंकर आपल्या मनाशीच त्याचा विचार करत असता देवी पार्वतीने आपण एकसारखा विचार कशाचा करता असा त्यांना मोठ्या आश्चर्याने प्रश्न केला. तेथ हरे हरू म्हणे नेनी जे, देवी जैसे का स्वरूपे तुझे, तैसे हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. त्यावर शंकर म्हणाले, हे देवी, ज्याप्रमाणे तुझ्या स्वरूपाचा अंत लागत नाही त्याचप्रमाणे गीतेचा देखील अंत लागत नाही. हे गीता तत्व पाहावयास जावे तेव्हा नवीनच आहे असे दिसते. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, तो स्वयं सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. वेदार्थरूपी समुद्र हा योगनिद्रेत असलेल्या सर्वेश्वराचे घोरणे आहे. त्याप्रमाणे परमात्म्याने स्वतः प्रत्यक्ष जागेपणी गीता अर्जुनाला सांगितली. ऐसे जे आघात जेथ वेडावती वेद, तेथे अल्पमी मतिमंद काही होय. असे हे गीतार्थाचे काम गहन आहे. या कामी वेदांचीही मती खुंटीत होते आणि मी तर पडलो मंदमती, तेव्हा येथे माझा पाड कसा लागणार? हे अपार कैसोनी कळ कळव कवळावे, महातेज कवणे धवळावे, गगनमुठी सुवावे मशके केवी. या अमर्याद गीतार्थाचे आकलन कसे होणार? सूर्याला कोणी उजळावे? चिलटासारख्या क्षुद्र प्राण्यास हे आकाश आपल्या मुठीत कसे धरून ठेवता यावे? परी येत असे एकू आधारू, तेनीचे बोले मी सदरू, जे सानुकूळ श्रीगुरु ज्ञानदेव म्हणे. असे आहे तरी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या कामी मला एक आधार आहे, ज्या अर्थी या कामी श्री गुरु निवृत्तीनाथ यांची अनुकूलता आहे. त्या अर्थी त्यांच्या आधारावर धीर धरून मी बोलतो, गीतार्थ सांगण्याचा यत्न करतो. एरवी तरी मी मूर्खू, जरी झालं अविवेकू, तरी संत कृपादी कू सोज्वळू असे. एरवी तर बोलून चालून मूर्ख आहे व माझ्या हातून हा अविचार होत आहे, तरी संत कृपेचा दिवा माझ्यापुढे सारखा लखलखीत तेवत आहे. लोहाचे कनक होय हे सामर्थ्य परिसाची आहे, की मृतही जीवित आहे अमृत सिद्धी. लोखंडाचे सोने होते हे खरे, परंतु तसे करण्याचे सामर्थ्य केवळ परिसामध्येच आहे. किंवा मेलेल्यासही परत जीवित लाभते, पण तो प्रताप केवळ अमृताचा आहे.
जरी प्रगटे सिद्ध सरस्वती तरी मुक्याही आथी भारती एव वस्तू सामर्थ्य शक्ती नवल कही. जर प्रत्यक्ष सरस्वती प्रगट होईल तर मुक्याला वाचा फुटेल, ही केवळ वास्तू सामर्थ्याची शक्ती आहे, यात आश्चर्य ते काय. जया ते कामधेनू माये तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवर्तलो आहे ग्रंथी ये. कामधेनू ही ज्याची आई आहे त्याला न मिळण्यासारखे काय आहे, आणि म्हणूनच मी या ग्रंथाला हात घातला आहे. तरी न्यून ते पुरते अधिक ते सरते करुणी घ्यावे हे तुमते विनवितो असे. तरी उणे असेल ते पुरते व अधिक असेल ते मान्य करून घ्यावे अशी माझी आपणास विनंती आहे. मित्रांनो, यापुढील भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.